हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Feature. फीचरचा मराठीत अर्थ चेहऱ्याचा भाग, तोंडवळा, मुद्रा, संपूर्ण चेहरा, प्रमुख आकर्षण, वैशिष्ट्य, गुणविशेष, विशेष घटक, गुण किंवा विशेष लक्षण असणे होत आहे. फीचरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The new phone has a great camera feature. दुसरा वाक्य आहे, Her eyes are the best feature of her face. तिसरा वाक्य आहे, The book's cover is a unique feature. चौथा वाक्य आहे, The game will feature new levels next month. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.